नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा पुरोहित तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये हे पाठीमागील गळा खोलीनुसार शोल्डर मापं कशी टाकायची ते मी सांगणार आहे. कारण जसा जसा गळा हा लहान होत जातो तसं तसं शोल्डर हे वाढतं आपलं आणि गळा हा कमी होत जातो, शोल्डर हे कमी कमी होत जातं. तर मग नेमकं किती शो किती गळ्याला किती शोल्डर घ्यायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. आता सगळ्यात आधी आपण एक इंचाच्या गळ्यापासून सुरुवात करणार आहोत. जसं की तुमचा गळा, मागचा गळा हा एक इंचाचा, दोन इंचाचा किंवा तीन इंचाचा हा गळा असेल तुमचा, तर त्याचं शोल्डर तुम्हाला जेवढं आहे तेवढं घ्यायचं आहे, म्हणजे आहे तेवढं. तर कसं आता हे शोल्डर आपल्याला अंगावर मोजावं लागणार आहे. जसं की आता तुम्ही शोल्डर जेव्हा मोजता पूर्ण अंगावर, आणि नेहमी शोल्डर मोजताना जर तुम्ही आता ब्लाऊजचं शोल्डर तुम्हाला घ्यायचं आहे, ब्लाऊजच्या मापाचं करायचं आहे, तर तुम्हाला ब्लाऊज घालून जर शोल्डर तुम्ही मोजलं तर तुमचं ते परफेक्ट येणार का? तर कारण तुम्ही जेव्हा दुसरं ड्रेसवर किंवा गाऊनवर अशा याच्यावर तुम्ही जेव्हा शोल्डर मोजता तेव्हा तुम्हाला शोल्डरची जी लाईन आहे ती कळत नाही. ब्लाऊज घातल्यानंतर तुम्हाला शोल्डर लक्षात येईल की साधारण शोल्डर हे किती आहे, कारण बाही प्रत्येक वेळेस शोल्डरवर बसतीच असं नाही, काही वेळेस बाही ही आपली शोल्डरच्या थोडी खाली उतरलेली असते, मग आपल्याला लक्षात येते ही बाही थोडी खाली उतरली, मग शोल्डर आपल्याला थोडंसं वर घ्यायचं, आतल्या बाजूला घ्यायचं. मग अशा पद्धतीने शोल्डरचं माप तुम्ही ब्लाऊज घातल्यानंतर जर काढलं तर अतिशय सोपं जातं. ही पद्धत खूप छान आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शोल्डर मोजायचं. आता तुमचं हे एक दोन तीन गळा असेल तर शोल्डर तुम्हाला मोजायचं आहे आणि आहे तेवढंच घ्यायचं. आता तुमचं शोल्डर समजा चौदा असेल तर तुम्हाला आहे तेवढं शोल्डर घ्यायचं आहे, आहे तेवढं शोल्डर तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लूजिंग टाकावं लागतं. जेव्हा गळा छोटा असतो तर आपल्याला छातीत म्हणजे चेस्टमध्ये लूजिंग टाकावं लागतं. तर ते किती टाकणार? जर तुमचा तीनपर्यंत गळा असेल, एक ते तीन, तर तुम्हाला छातीचा चौथा घ्यायचा आहे, म्हणजे जे काही तुमचं माप असेल छातीचा चौथा तो घ्यायचा आहे. आता मी लिहिते चेस्टचा चौथा अधिक तुम्हाला पाऊण इंच लूजिंग टाकायचं.
म्हणजे पंच्याहत्तर पॉईंट. पाऊण इंच लक्षात येतील का तुमच्या? एकपेक्षा थोडंसं कमी. हे पहा, आता हे एक आहे कंप्लीट, तर याच्यात या दोन रेषा कमी घ्यायच्या, म्हणजे हे झालं पाऊण. म्हणजे आपल्याला पाऊण इंच लूजिंग जास्त टाकायचं आहे. तर ते कसं टाकणार? आता हे चौदा आहे, समज आता मी एक उदाहरण देते तुम्हाला. समजा तुमचं शोल्डर हे चौदा आहे, तर चौदाच्या निम्मं करायचं आहे, ते झालं सात. आता हे झालं शोल्डर. शोल्डर किती कमी करायचं? आता तुमचं चौदा असेल तर हे सात, त्याच्या निम्मं करायचं, मग आहे असं शोल्डर टाकायचं. म्हणजे तुम्हाला आपण घडी करून टाकतो तसंच. आता चेस्ट, चेस्टमध्ये काय करणार आहे, तुमचं सदा समजा चौतीस चेस्ट असेल तर चौतीसचा चौथा किती? साडेआठ, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला पॉईंट पंच्याहत्तर टाकायचं आहे. तुम्हाला मी टेपवर दाखवते. आता हे साडेआठ हे झालं आपलं चेस्टचं माप, चेस्टचा चौथा, आणि त्याच्यात पाऊण इंच हे लूजिंग टाकायचं एवढं, म्हणजे हे झालं सव्वा नऊ. म्हणजे तुम्हाला माप घेताना किती टाकणार आम्ही, छ छातीचं माप हे तुम्ही सव्वा नऊ टाकणार आणि त्याच्या पुढं मग तुमचं शिलाई मार्जिन येणार. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ही मापं टाकायची, मग तुमचं माप कुठलंही असू. आता त्यानंतर तुमचा गळा जर चार असेल किंवा साडेचार असेल, चार पॉईंट पाच, म्हणजे जर चार किंवा साडेचार तुमचा गळा असेल तर तुम्हाला इथे शोल्डर पाव इंचानी कमी करायचं आहे. शोल्डर किती कमी करायचं आहे? पाव इंचानी कमी करायचं. म्हणजे आपण आता हे चौदा शोल्डर घेतलं आहे, म्हणजे त्याचं निम्मं झालं सात. आता आपल्याला इथं सात घ्यायचं नाही, पाव इंच कमी करायचं, म्हणजे इथं पावणे सात शोल्डर घेणार आपण. हे पहा, दोन रेषा कमी करायची आपल्याला, पावणे सात शोल्डर घ्यायचं. केव्हा? जेव्हा चार किंवा साडेचार गळा असेल, म्हणजेच इथं लिहायचे पाव इंच कमी. आणि इथं लूजिंग, इथं लूजिंग देखील तेवढंच टाकायचं आहे, पाऊण इंच, एक एक इंचाला दोन रेषा कमी एवढं आपल्याला लूजिंग टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा पाठीमागचा गळा हा पाच किंवा साडेपाच असेल तर इथं शोल्डरला तुम्हाला किती कमी करायचं, अर्धा इंच शोल्डर कमी करायचं आहे. इथं शोल्डर तुम्हाला अर्धा इंच कमी करायचं आहे, झिरो पॉईंट पाच म्हणजेच अर्धा इंच. तुम्ही अक्षरात लिहून घेतलं तरी सोपं जाईल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अर्धा इंच म्हणजे आता कसं चौदा शोल्डर आहे, ते च निम्म झालं सात, आणि याच्यातून सातमधून अर्धा कमी करायचा आहे, वजा पाच, झिरो पॉईंट पाच म्हणजे आपल्याला हे शोल्डर किती येणार आहे, साडेसहा. गळा आपला थोडासा वाढला त्यामुळे शोल्डर थोडं कमी झालं. अर्ध्या इंचाने शोल्डर कमी करायचं इथं. मग इथं अर्धा इंच लिहायचं आहे आणि इथं लूझिंग आपल्याला अर्धा इंच टाकायचं आहे. कमी गळ्याला लूझिंग का टाकावं लागतं, कारण जेव्हा गळा कमी असतो तेव्हा ते ब्लाऊज घालायला आणि काढायला प्रॉब्लेम होतो आणि चेस्टमध्ये छातीत ते थोडं फिटिंगला येतं. तर मग तसं होऊ नये म्हणून आपल्याला इथं अर्धा इंच लूझिंग टाकायचं असतं आणि शोल्डर उतरण्याचा याच्यात काही प्रश्नच नसतो, कारण गळा हा लहान असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं लूझिंग टाकावं लागतं. आता त्यानंतर आपला गळा जर सहा असेल किंवा साडेसहा असेल, सहा किंवा साडेसहा असेल तर शोल्डर हे किती कमी करायचं, तर एक इंचाने शोल्डर कमी करायचं आहे तुम्हाला. जसं की तुमचं शोल्डर आता आपलं सात आहे, वजा एक बरोबर सहा, म्हणजे हे शोल्डरचं माप इथं सहा आणि साडेसहा गळा असेल तर तुम्ही किती टाकणार आहे, सहा. त्यामुळे शोल्डर इथे तुम्हाला अंगावर मोजायचं आहे. ज्या मापाचं ब्लाऊज असेल, ज्या व्यक्तीचं ब्लाऊज असेल तिचं तुम्हाला शोल्डर हे अंगावर मोजायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला निम्म करून त्याच्यात गळ्यानुसार तुम्हाला कमी कमी करत जायचं आहे. आणि आता याच्यामध्ये लूझिंग तुम्हाला फक्त पाव इंच घ्यायचं आहे. पाव इंच म्हणजे अर्धापेक्षा सुद्धा कमी. हे पहा, हे अर्धा इंच आहे आणि याच्यात हे पहा एवढं जर घेतलं तर हे झालं पाव इंच, अर्धाच्या निम्म करायचं, पाव इंच आपल्याला लूझिंग टाकायचं आहे.
त्यानंतर तुमचा गळा हा सात असेल किंवा साडेसात असेल तर इथं तुम्हाला दीड इंच शोल्डर कमी करायचे. किती? दीड इंच शोल्डर, म्हणजे तुम्हाला सातला दीड इंच शोल्डर कमी करायचं आहे, वन पॉईंट फाईव्ह. हे पहा, सातमध्ये दीड गेलं म्हणजे किती राहिलं? साडेपाच. अशाच पद्धतीने कमी शोल्डर करत राहील. त्याच्यानंतर तुमचा गळा आठ असेल, आठ असेल तर तुम्हाला शोल्डर हे दोन इंचानी कमी करायचं आहे. किती? दोन इंचानी. आणि याला लूझिंगसुद्धा द्यायचं आहे, कारण इथे इथे सुद्धा गळा हा छोटाच होतो. सात साडेसातचा गळा असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला लूझिंग द्यायचं आहे, पाव इंच, पावच इंच द्यायचं आहे, अर्धापेक्षाही कमी. आता आठ इंच आपण सांगितले की तुम्हाला शोल्डर गळा जर आठ इंच असेल तर शोल्डर तुम्हाला दोन इंचानी कमी करायचं. म्हणजेच आता हे सात असेल तर तुम्हाला दोन इंचानी शोल्डर कमी करायचं, म्हणजे शोल्डर किती घेणार? पाच इंच. तुमचा जेव्हा आठचा गळा असतो तेव्हा शोल्डर हे तुम्हाला पाच घ्यावं लागेल. तुमचं जे पण शोल्डर असेल त्याच्यात तेवढं कमी करून, जर तुमचं शोल्डर जर पंधरा असेल तर त्याचं माप वेगळं येणार आहे, तुमचं शोल्डर तेरा असेल तर त्याचं माप माप वेगळं येणार आहे, त्याच्यानंतर सोळा असेल तर त्याचं वेगळं येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही हे लक्षात घ्या, तुम्हाला हे मेन शोल्डर हे तुम्हाला मोजावं लागणार आहे. त्याच्यानंतर त्याचा हाफ करून त्याच्यामध्ये हे कमी करायचं आहे. आणि आठच्या पुढचे गळे, आठ आणि आठच्या पुढचे असेल तर आपल्याला इथे फक्त छातीचा चौथा टाकायचा आहे. म्हणजे आठचा गळा असेल तर तुम्हाला ह्याच्यात लूझिंग घ्यायचं नाही आहे. बाकी सगळ्या ह्याच्यात आपण छातीचा चौथा घेतला आणि त्याच्यात लूझिंग टाकलेलं आहे. सगळ्या ह्याच्यात लूझिंग टाकले, कुठे पाऊण इंच, कुठे अर्धा इंच, कुठे पाव इंच, अशा पद्धतीने गळ्याच्या गळा खोलीनुसार आपण हे लूझिंग टाकले आणि शोल्डर पण तसं तसं कमी केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला काय होईल, जेव्हा पण तुम्ही कमी गळ्याचं जर माप असेल तर तुम्हाला हे कटिंग करायला अगदी सोपं जाईल. नेमकं किती कमी करावं हे लक्षात येत नाही जेव्हा तुम्ही नवीन शिकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहीत मापं जरी माहिती असली तर तुम्ही त्या पद्धतीने शोल्डर मोजायचं आहे आणि तुम्ही हे नवीन असाल तरी पण सहज करू शकाल. आणि तुम्हाला पाठीमागच्या गळ्यानुसार शोल्डरचं माप देखील टाकता येईल. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच युजफुल वाटला असेल. तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तरी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.